नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे कुरकुरीत भजे बनवतो. तर मुगाची डाळ आणि कोबी, तर मस्त हे भजे तयार होते आणि खूप टेस्टी लागतात. चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता सर्व तयारी करून घेतली आपण आणि इथं कोबी आणि मुगाच्या डाळीचे आपण मस्त असे भजे बनवणार आहे आणि हे सुद्धा कुरकुरीत होते. तर आपण जेणेकरून सोड्याचा वगैरे वापर करणार नाही. तर चला काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया. तर इथं आपण मुगाची डाळ दोन ते अडीच तास भिजत ठेवली होती आणि मस्त असं वाटण करून घेतलं न पाणी घालता. तर छान असं वाटण तयार झालं. इथं कोबी आडवा चिरून घेतलाय, तर एक मोठा कांदा, कोथिंबीर, मीठ, ओवा आणि इथं जाडसर वाटणसुद्धा करून घेतलं. तर बघू शकता इथं हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे, तर याचं जाडसर आपण मिक्सरला वाटण करून घेतलं. तर लगेचच आपण सगळं साहित्य रेडी करून घ्यायचं. तर तुम्ही जेव्हा भजे करायचे असेल तेव्हा हे साहित्य याच्यात टाकून लगेच करू शकता, जेणेकरून अगोदर आपण तयारी करू शकतो. तर ह्या पद्धतीची तयारी करून ठेवली का लगेचच आपल्याला भजे करायचे त्यावेळेस याच्यात सगळं साहित्य घालून घ्यायचं आणि लगेच भजे करायला घ्यायचे, नाही तर तुमच्या सारणाला किंवा डाळीला पाणी सुटू शकतं. तर बघू सगळं सगळं साहित्य आपण घालून घेतलं आणि मस्तपैकी आता मिक्स करून घ्यायचं. तर इथं सोडा वगैरे आपण काही वापरणार नाही. तर बघू शकता मस्त आपले तरी छान असे कुरकुरीत भजे होत्या आणि खूप टेस्टी लागते. तर मागचा व्हिडिओ आपण बघितला, पूर्णपणे मी उभा कोबी चिरून आणि एकदम कुरकुरीत भजे केले होते, जेणेकरून आपण त्याच्यात तांदळाचं पीठ आणि बेसन पिठाचे भजे बनवले होते. खूप सुंदर लागतात ते सुद्धा, एकदम कुरकुरीत होत्या तांदळाच्या पिठामुळं. तर इथं आपण तांदळाचं पीठ वगैरे काही वापरलं नाही, फक्त मुगाची डाळ आणि कोबी आणि एक कांदा. तर ह्या पद्धतीने मस्त असं मिक्स करून झालं. अर्धा चमचा आपण इथं हळद पावडर घालून घेतली आणि अर्धा चमचा आपण कलरसाठी फक्त लाल तिखट घालून घेतले. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही पूर्णपणे लाल तिखटमध्ये सुद्धा करू शकता किंवा हिरव्या मिरचीसुद्धा करू शकता. तर मस्त आपलं आता मिश्रणसुद्धा रेडी झालं, तेलसुद्धा तापलं आणि ह्या पद्धतीने आपण आता छोटे छोटे भजे सोडून घेणार आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्यानेसुद्धा सोडू शकता किंवा हातानेसुद्धा सोडू शकता. तर आम्ही प्रत्येक वेळेस सांगत असते की तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. तर बघू शकता तेवढे कढईत बसल त्या पद्धतीने आपण आता भजे सोडून घेणार आहे आणि गोल गोल मस्त असे टंब फुगणारे भजे होणार आहे. तर बघू शकता तर सोनेरी कलर येऊस्ता आपण याला आता मस्त आता तळून घेणारे मंद गॅसवर. आतपर्यंत आपल्या कोबी किंवा कांदा शिजला जातो आणि मस्त आतूनसुद्धा छान असे भजे शिजल्या जात्या, वरूनसुद्धा मस्त कुरकुरीत होत्या आणि जेणेकरून मुगाची डाळ आहे तर हे भजे तेलकट होत नाही अजिबात, मस्त असे कुरकुरीत होत्या.
तर बघू शकता कलरसुद्धा छान असा आला आहे आणि आपली आता एक बॅच आता रेडी झाली, बघू शकता तुम्ही. तर ह्याच पद्धतीने सर्व आपण आता करून घेणार आहे. तर सर्व भजे आपले करून झाले मस्तपैकी. आता भजे आणि पाव याच्यावर ताव मारणार आहे, तर खूप सुंदर लागत्या. बाहेर पाऊस पडतो आणि तळलेली मिरची. तर ह्या पद्धतीने नक्की भजे तुम्ही बनवून बघा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.